बातमी साताऱ्यातून. साताऱ्याच्या पालकमंत्रीपदाचा मान कोणाचा? सातारा जिल्ह्यात चार मंत्रिपदं आहेत. दिग्गजांच्या जिल्ह्यात तीन पक्षांची जोरदार मोर्चेबांधणी ही पालकमंत्रीपदासाठी सुरू झाली आहे. तर सातारा जिल्ह्यामध्ये नेमकं पालकमंत्रीपद हे कुणाकडे जाणार या संदर्भात जोरदार चर्चा आता सुरू झाली आहे. सातारा जिल्ह्याचा राजकारणात नेहमीच वाटा हा मोठा राहिलेला आहे, सोबतच दबदबा सुद्धा आहे. यशवंतराव चव्हाणांपासून ते पृथ्वीराज चव्हाण, शरद पवारांनी सुद्धा सातारा जिल्ह्याचं राजकारण नेहमीच वलयांकित ठेवलेलं आहे. याशिवाय साताराची गादी हा ऐतिहासिक मुद्दा सुद्धा नेहमीच चर्चेत राहिला आहे. त्यामुळे साताऱ्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याची जोरदार चर्चा आहे. सातारा जिल्ह्यातील आठ विधानसभा मतदारसंघापैकी चार मतदारसंघात कॅबिनेट मंत्रीपद मिळाले. सातारा जिल्ह्यात महायुतीनं जोरदार मुसंडी मारत मविआचं पानिपत केलंय. त्यामुळे या जिल्ह्यात पालकमंत्रीपद कुणाकडे असणार याबाबत राजकीय वर्तुळात उत्सुकता आहे. तर साताऱ्यातील राजकीय स्थिती काय आहे त्यावर एक नजर टाकूयात. साताऱ्यामध्ये शिवेंद्रराजे भोसले हे सातारा मतदारसंघातून भाजपाचे आमदार म्हणून निवडून आले. त्यानंतर माणखटावमधून जयकुमार गोरे हे भाजपाचे उमेदवार निवडून आलेले आहेत. मनोज घोरपडे हे कराड उत्तर येथे भाजपाचे आमदार, अतुल भोसले हे कराड दक्षिण येथे भाजपाचे आमदार आहेत. पाटणमधून शंभूराज देसाई शिवसेनेचे आमदार, महेश शिंदे हे कोरेगाव येथून शिवसेनेचे आमदार, तर सचिन पाटील हे फलटण येथून राष्ट्रवादी काँग्रेसचे आमदार, मकरंद पाटील हे वाई या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसच्या तिकिटावर आमदार म्हणून निवडून आलेत. तर पालकमंत्रीपदासाठी मोर्चे बांधणी कशी सुरू आहे ते सुद्धा पाहूयात. शिवेंद्रराजे भोसले, शंभूराज देसाई, जयकुमार गोरे आणि मकरंद पाटील यांना कॅबिनेट मंत्रीपद मिळाले. सातारा जिल्ह्यात चार कॅबिनेट मंत्रीपद मिळाली आहेत. साताऱ्याच्या राजघराण्याला तिसऱ्यांदा मंत्रीपद मिळालंय. शिवेंद्रसिंह राजे यांचे वडील दिवंगत अभयसिंह राजे भोसले हे सुद्धा साताऱ्याचे पालकमंत्री होते. भाजपाचे चार आमदार जिल्ह्यातून विजयी झाल्यानं भाजपाचं जिल्ह्यात वर्चस्व आहे. शिवसेनेचे शंभूराज पालकमंत्रीपदासाठी सर्वाधिक उत्सुक आहेत. Eknath Shinde यांचा हा जिल्हा असल्यानं देसाईंसाठी जोरदार मोर्चे बांधणी सुरू आहे. मकरंद पाटील हे चौथ्यांदा विजयी झाले असल्यानं त्यांच्यासाठी Ajit Pawar ही मोर्चे बांधणी करतायत.
तर साताऱ्यामध्ये एक हाती महायुतीचं वर्चस्व आहे, त्यामुळे आता साताऱ्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार याची जोरदार चर्चा आहे. एकीकडे शिवसेना आग्रही आहे साताऱ्याचं पालकमंत्रीपद मिळावं यासाठी, तर दुसरीकडे भाजपाचे सर्वाधिक आमदार निवडून आल्यामुळं भाजपा सुद्धा पालकमंत्रीपदासाठी आग्रही असेल. तर राष्ट्रवादीचे मकरंद पाटील हे चौथ्यांदा विजयी झाले, त्यामुळं ते सुद्धा पालकमंत्रीपदाच्या शर्यतीमध्ये आहेत. Ajit Pawar यांना सुद्धा साताऱ्याचं पालकमंत्रीपद हवंय, त्यामुळं नेमका आता साताऱ्याचं पालकमंत्रीपद कुणाकडे जाणार, महायुतीमधील भाजप, शिवसेना की राष्ट्रवादी याची जोरदार चर्चा सध्या साताऱ्यात सुद्धा सुरू आहे आणि थोड्याच दिवसामध्ये याचं उत्तर सुद्धा मिळणार आहे. मात्र सर्वाधिक मंत्रिपदं ही साताऱ्याला मिळालेली आहेत. साताऱ्यामध्ये तीनही पक्षाचे उमेदवार हे निवडून आलेत.
सातारा जिल्ह्याच्या इतिहासात पहिल्यांदा चार कॅबिनेट मंत्रिपद देऊन महायुतीने या ठिकाणी चैतन्य निर्माण केले आहे. या चारही जणांतील कोणाची पालकमंत्रीपदी वर्णी लागते हे येणाऱ्या काळात आपणास पाहावयास मिळेल. सातारा जिल्ह्यात नुकत्याच झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीने सर्वच्या सर्व जागा जिंकल्या आहेत. माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांचे होम ग्राउंड आणि Sharad Pawar यांचा बालेकिल्ला असताना या ठिकाणी महाविकास आघाडीकडे लोकांनी पाठ फिरवली. पालकमंत्री पद मिळावे यासाठी महायुतीतील तिन्ही पक्षांकडून जोरदार मोर्चेबांधणी सुरू आहे. पालक माजी पालकमंत्री शंभूराज देसाई यांना पालकमंत्री पद मिळावे यासाठी उपमुख्यमंत्री Eknath Shinde यांनी आग्रह धरला तर त्यांनाही पालकमंत्री पद मिळू शकते. सातारा जिल्हा हा राष्ट्रवादी काँग्रेसचा बालेकिल्ला पूर्वी होता, तो पुन्हा बालेकिल्ला बनवण्यासाठी अजितदादा पवार ही या ठिकाणी पालकमंत्रीपद आपल्या पदरात पाडून घेण्यासाठी प्रयत्नशील आहे असतील. मात्र या ठिकाणी विध संख्याबळ पाहता पालकमंत्रीपद कोणाला द्यायचं याचा विचार जर झाला तर या ठिकाणचं पालकमंत्रीपद भाजपच्या वाटेला जाऊ शकतं. या ठिकाणी पालकमंत्री म्हणून राजघराण्याला संधी दिली जाई दिली दिली जाईल व त्याच्या माध्यमातून शिवेंद्रराजे पालकमंत्री होऊ शकतील अशीही शक्यता वर्तवली जात आहे. सुहास पाटील, Jai Maharashtra News, कराड, सातारा.